काय तुमच्या घरातील माणसांना सुद्धा रोज रोज जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी पाहिजे? तर चला मग आज आपण एकदम अस्सल गावरान पद्धतीने तयार केलेली सोलापुरी शेंगदाणा चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. झणझणीत अशी सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेत आहे. आता आपण या शेंगदाण्यांना छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारच्या चटणीच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेले आहेत. आता आपण या शेंगदाण्यांना पॅनमधून काढून थंड करून घेणार आहोत. आपले शेंगदाणे चांगल्या प्रकारे थंड करून झाल्यानंतर या शेंगदाण्यांची आपण साल काढून घेणार आहोत. शेंगदाणे थंड करून त्यांची साल काढून झाल्यानंतर आता इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर साल काढून घेतलेले शेंगदाणे आपण पॅनमध्ये टाकून घेऊ. आता आपण या शेंगदाण्यांना तेलामध्ये छान असे लालसर होईपर्यंत तळून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपल्या शेंगदाण्यांना छान असा लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण अजून एक ते दोन मिनिटे हे शेंगदाणे तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपले शेंगदाणे छान असे तळले गेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे पॅनमधून काढून घेऊ. शेंगदाणे पॅनमधून काढून थंड केल्यानंतर आता या शेंगदाण्यांना मी खलबत्त्यामध्ये टाकून घेतले आहे. आता आपण या खलबत्त्यामध्ये एक टीस्पून जिरे, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याचसोबत चवीपुरते मीठ टाकून घेतले आहे. आता आपण या शेंगदाण्यांना कुटून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. तुम्ही पाहू शकतात आता आपले शेंगदाणे छान असे कुटले गेले आहेत. सोलापुरी शेंगदाणा चटणी थोडी जाडसरच असते. आता आपली शेंगदाणा चटणी बनवून तयार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी तयार केलेली सोलापुरी शेंगदाणा चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.